आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. कपाशी हे पीक रासायनिक खतांच्या मात्रांना चांगला प्रतिसाद देतं. सध्या बहुतांश शेतकरी वापरत असलेल्या सुधारित बीटी वाणांमध्ये अन्नद्रव्य वापरण्याची कार्यक्षमताही अधिक आहे. बीटी कपाशीमध्ये विशेषतः सुरुवातीच्या बहराचे अधिक प्रमाणात बोंडात रूपांतर होतं. या वेगाने होणाऱ्या वाढीसाठी आणि अधिक बोंडे चांगल्या प्रकारे पोसावीत यासाठी पिकाला आवश्यक ती सर्व अन्नद्रव्ये दिली पाहिजेत, अन्यथा अन्नद्रव्यांचं प्रमाण कमी पडून पातेगळ होते. खतांच्या व्यवस्थापनापूर्वी मातीचे परीक्षण करून मातीतील अन्नद्रव्यांचं प्रमाण जाणून घ्यावं. विद्यापीठाने शिफारशीचा आधार घेत नत्र, स्फुरद आणि पालाश या प्रमुख अन्नद्रव्ययुक्त खताचं प्रमाण ठरवावं. पीक वाढीच्या विविध अवस्थांमध्ये त्यांची योग्य मात्रा देणं आवश्यक आहे. माती परीक्षणामध्ये जमिनीत ज्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असेल तिथे आवश्यकतेनुसार zinc sulphate 20 kilo, magnesium sulphate 20 kilo आणि बोरान 5 किलो प्रति हेक्टर प्रमाणे जमिनीत मिसळावं. नत्र आवश्यक पण जास्त संवेदनशील अन्नद्रव्य असून त्याचा वापर सर्वच पिकात सर्वाधिक प्रमाणात करावा लागतो. कपाशीमध्येही नत्र अधिक प्रमाणात वापरावं लागतं, पण हे अन्नद्रव्य संवेदनशील असल्याने त्याचं योग्य व्यवस्थापन करणं थोडं कठीण असतं. नत्राची कमतरता झाल्यास पाने लहान राहतात, फुलांची संख्या कमी होते, पातेगळ, बोंडगळ होते, तंतूंची गुणवत्ता कमी होते, पाण्याचे आणि इतर अन्नद्रव्यांचं शोषण मर्यादित होतं. एकूणच कमी नत्र मिळाल्याने कापूस उत्पादनात घट होते. सुरुवातीला खूप जास्त नत्र दिल्यास झाडांची शाकीय वाढ जास्त होते, बोंडधारणा कमी होते, पीक परिपक्व होण्यास उशीर होतो, कीड व रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. म्हणजेच प्रमाणापेक्षा जास्त नत्र दिलं तरी कापूस उत्पादनात घट होते. कपाशीच्या वाढीच्या विविध टप्प्यांनुसार नत्राची गरज बदलत जाते. सुरुवातीच्या काळात नत्राची गरज कमी असते, पण फळधारणेच्या काळात नत्राची मागणी सर्वाधिक असते. त्यामुळे नत्र खतांचा संतुलित डोस 3 हप्त्यांमध्ये विभागून दिल्यास पिकांची चांगली वाढ होते. खतांची शिफारस कोरडवाहू बीटी कपाशी शेवटच्या वखरणीच्या आधी प्रति एकर 5 टन चांगले कुजलेलं शेणखत टाकावं. अन्नद्रव्यांची शिफारस नत्र 48 किलो, स्फुरद 24 किलो, पालाश 24 किलो. खतांची विभागणी कशी करावी ते पाहूयात. नत्र 40%, पेरणीच्या वेळी 30%, 1 महिन्यानंतर 30%, 2 महिन्यानंतर 14 किलो. स्फुरद व पालाश संपूर्ण मात्रा पेरणीच्या वेळीच द्यावी. बागायती बीटी कपाशी शेवटच्या वखरणीच्या आधी प्रति एकर 10 टन चांगले कुजलेले शेणखत टाकावे. अन्नद्रव्यांची शिफारस नत्र 60 किलो, स्फुरद 30 किलो, पालाश 30 किलो. खतांची विभागणी नत्र 20%, पेरणीच्या वेळी 40%, 1 महिन्यानंतर 40%, 2 महिन्यानंतर 24 किलो. स्फुरद व पालाश संपूर्ण मात्रा पेरणीच्या वेळीच द्यावी. विद्यापीठाने दिलेली शिफारस समजून घेऊन त्यात मातीच्या परीक्षणानुसार बदल करताना काही शेतकऱ्यांना अडचणी येतात. त्याचप्रमाणे बाजारात उपलब्ध असलेल्या खतांच्या विविध मिश्रणांची माहिती नसते, त्यामुळेही शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण होतो. काही शेतकरी एखाद्या विशिष्ट ग्रेडचा किंवा खताचा आग्रह धरतात. कधी बाजारात काही विशिष्ट खतांचा तुटवडा जाणवतो. अशा परिस्थितीत खतांचं नियोजन कशा प्रकारे करता येईल याचे विविध पर्याय आपण जाणून घेऊयात. पर्याय अ मध्ये मिश्र खत आणि युरिया खतांचा समावेश आहे. कोरडवाहू लागवडीच्या वेळी मिश्र खत 92 किलो तर युरिया 22 किलो प्रति एकर द्यावं. कोरडवाहू महिना 1 यामध्ये मिश्र खत देऊ नये तर युरिया 31 किलो द्यावं. कोरड महिना 2 यामध्ये मिश्र खत देऊ नये आणि युरिया 31 किलो द्यावा. बागायती लागवडीच्या वेळी मिश्र खत 116 किलो द्यावं तर युरिया देऊ नये. बागायती महिना 1 यामध्ये मिश्र खत देऊ नये, युरिया 52 किलो द्यावा. बागायती दुसरा महिना यामध्ये मिश्र खत देऊ नये, युरिया 52 किलो द्यावा. पर्याय ब यामध्ये SSP, MOP, urea या खतांचा समावेश आहे. यामध्ये SSP कोरडवाहू लागवडीच्या वेळी 150 किलो द्यावं, MOP 40 kilo द्यावं, युरिया 42 किलो द्यावं. तर कोरडवाहू महिना 1 मध्ये SSP देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 31 किलो द्यावं. कोरडवाहू महिना 2 यामध्ये SSP देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 31 किलो द्यावं. बागायती लागवडीच्या वेळी SSP 188 kilo द्यावं, MOP 50 kilo द्यावं, युरिया 26 किलो द्यावं. बागायती महिना 1 यामध्ये SSP देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 52 किलो द्यावं. बागायती महिना 2 यामध्ये SSP खत देऊ नये, MOP खत देऊ नये, युरिया 52 किलो द्यावं. पर्याय क यामध्ये DAP, MOP, urea या खतांचा समावेश आहे. कोरडवाहू लागवडीच्या वेळी DAP 52 kilo द्यावं, MOP 40 kilo द्यावं तर युरिया देऊ नये. कोरडवाहू महिना 1 यामध्ये DAP देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 31 किलो द्यावं. कोरडवाहू महिना 2 यामध्ये DAP देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 31 किलो द्यावं. बागायती लागवडीच्या वेळी DAP 65 kilo द्यावं, MOP 50 kilo द्यावं तर युरिया देऊ नये. बागायती महिना 1 DAP देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 52 किलो द्यावं. तर बागायती दुसरा महिना DAP देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 52 किलो द्यावं. पर्याय ड यामध्ये मिश्र खत, MOP, urea या खतांचा समावेश आहे. कोरडवाहू लागवडीच्या वेळी 133 किलो मिश्र खत द्यावं, MOP 18 kilo द्यावं तर युरिया देऊ नये. कोरडवाहू महिना 1 यावेळी मिश्र खत देऊ नये, MOP देऊ नये तर युरिया 31 किलो द्यावं. कोरडवाहू महिना 2 मिश्र खत देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 31 किलो द्यावा. बागायती लागवडीच्या वेळी मिश्र खत 167 किलो द्यावं, MOP 22 kilo द्यावं, युरिया देऊ नये. बागायती महिना 1 मिश्र खत देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 52 किलो द्यावं. बागायती महिना 2 मिश्र खत देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 52 किलो द्यावं. पर्याय ई यामध्ये मिश्र खत, MOP, urea यांचा समावेश आहे. कोरडवाहू लागवडीच्या वेळी 120 किलो मिश्र खत द्यावं, MOP 40 kilo द्यावं तर युरिया देऊ नये.
कोरडवाहू महिना 1 मिश्र खत देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 31 किलो द्यावं. कोरडवाहू महिना 2 मिश्र खत देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 31 किलो द्यावं. बागायती लागवडीच्या वेळी मिश्र खत 150 किलो द्यावं, MOP 50 kilo द्यावं, युरिया देऊ नये. बागायती महिना 1 मिश्र खत देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 52 किलो द्यावं. बागायती महिना 2 मिश्र खत देऊ नये, MOP देऊ नये, युरिया 52 किलो द्यावं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.